नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे दिवाळी. दरवर्षी आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतो आणि हे लक्ष्मीपूजन वर्षातील सर्वात मोठा दिवस मानला जातो. या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी काही प्रभावी उपाय केले जातात. तर आपल्याला उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरात या एका ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने घरातील दारिद्र्य जाऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, आपल्या कुटुंबाची भरभराट होईल, घरामध्ये चहूबाजूने पैसा, धन, संपत्ती ही येऊ लागेल. तर असे हे स्वस्तिक कुठे काढायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.